मी प्रशांत माळी, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, कल्याण पश्चिम विधानसभा. पाणी खात्याचा आपण घोटाळा बघतोय की एकच स्टॅम्प पेपर दोन प्रभागात वापरला आहे, जी प्रभागातही वापरला आहे आणि डी मध्ये वापरला आहे. इथे खडागोडा पण बघतोय, सह्यांमध्ये तफावत आहे. मयुरेश जाधव म्हणून कंपनी आहे आणि ह्या कंपनीने एक स्टॅम्प पेपर दोन ठिकाणी वापरला आहे. संबंधित जे काय कार्यकारी अभियंता जे आहेत घोडे साहेब, हे पाणी खात्याचे अधिकारी आहे. हे शहर अभियंता असतो, वरिष्ठ अधिकारी असो, यांची दिशाभूल करताय आणि असा हा चारशे बीसी प्रकार आहे. याच्यामध्ये महानगरपालिका अडचणीत आणि अशा पद्धतीचा गंभीर स्वरूपाचा घोटाळा हा तात्काळ आम्ही जो उघडकीस केला, यांच्यावर तात्काळ चारशे बीसचा गुन्हा दाखल करावा आणि या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून यांना तात्काळ ब्लॅकलिस्ट करा, एवढीच आमची विनंती आहे. आणि आम्ही आत्ता जस्ट महानगरपालिकेचे शहर अभियंता परदेशी मॅडम यांना निवेदन दिले. त्यांनी तात्काळ तिथले जे म्हाडा म्हणून अधिकारी त्यांना बोलवलं, घोडेंना हे पत्र मार्क केलेलं आहे, मार्क केलेलं आहे आणि मॅडमही बोलले की तात्काळ यांच्यावर हे ब्लॅकलिस्टमध्ये टाकू आणि योग्य ती चौकशी करून यांना यांच्यावर बेका जो काही गुन्हा असेल त्या निमित्ताने तो गुन्हा दाखल करू. धन्यवाद.